नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्या grampanchayat कार्यालयामध्ये सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा रोजगार सेवक असेल किंवा इतर कर्मचारी असतील तर ते जर तुमचं काम करत नसेल किंवा कामामध्ये अडथळा आणत असेल किंवा कामासाठी पैसे जर मागित असतील तर त्यांची नेमकी तक्रार दाखल कशी करायची आणि त्यांना नेमकं काय करायचं याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार. तर मित्रांनो, आपण रोजच्या कामामध्ये ज्या काही विविध योजना असतील तर त्या विविध योजनेचा लाभ घेत असतो. त्याच्यामध्ये शासकीय सिंचन विहीर असेल, गायगोठा असेल, फळबाग गोठा असेल, त्याच्यानंतर घरकुल योजना असेल आणि इतर ज्या काही योजना असतील या सर्व योजनांचा लाभ घेत असताना आपल्याला पैशाची मागणी केली जाते आणि ह्या गोष्टी बाजूला राहिल्या आणि जे काही व्यतिरिक्त काम असेल ज्यामध्ये की सरपंचाने घोटाळा केला असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा असे जे काही इतर कर्मचारी असेल त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये काही घोटाळा केला असेल किंवा आपल्याला जर एखाद्या कामाची जर पावती पाहिजे असेल किंवा कामाची माहिती पाहिजे असेल तर ती माहिती कशी मागवायची याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही डायरेक्ट त्यांच्याकडे गेले आणि त्यांना जर म्हणले की मला या या कामाचं सर्व बिल दाखवा, पावती दाखवा किंवा संपूर्ण माहिती द्या, तर ते कोणताही अधिकारी असेल, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल हा तुम्हाला देणार नाही. त्यासाठी तुम्हाला फक्त अर्जाच्या पद्धतीनेच ही माहिती मागवता येते. आता याच्यामध्ये सर्वात म्हणजे माहिती जर सांगायचं गेलं तुम्हाला तर RTI कायदा अर्थातच माहितीचा अधिकार हा एक अतिशय महत्त्वाचा कायदा आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये म्हणजे कोणत्याही कार्यालय असू द्या, त्याच्यामध्ये grampanchayat कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील कार्यालय असं कोणतंही कार्यालय असू द्या, त्या कार्यालयाची संपूर्ण माहिती तुम्ही मागू शकता. आणि त्याचा जो काही कालावधी असेल त्यामध्ये 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असे कोणत्याही कालावधीची माहिती तुम्ही मागू शकता. आता उदाहरणामध्ये जर तुमची grampanchayat असेल आणि तुमच्या ग्रामपंचायतमध्ये एका वर्षामध्ये किती कामं आले, त्याच्यानंतर त्या कामांचा निधी किती आला, निधी कसा वापरला, कुठे वापरला याची संपूर्ण अशी माहिती आपण RTI अर्थातच माहितीचा अधिकार या कायद्याच्या अंतर्गत मागू शकतो आणि याच्यासाठी कोणीही अर्ज करू शकतो. त्या गावातला जो काही रहिवासी असेल त्या रहिवासीच्या माध्यमातून याच्यासाठी अर्ज केला जातो. आता येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमका माहितीचा अधिकार हा कायदा नेमका काय, तो कधी आला, त्याचा फायदा काय, तो का त्याच्यानंतर त्याचा अर्ज कसा करायचा याची सुद्धा माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरपंच, ग्रामसेवक आणि त्याच्यानंतर जे काही इतर कर्मचारी असाल ते जर तुम्हाला पैसे मागत असेल तर त्यांची तक्रार कशी करायची ही माहिती आपण बघणार आहोत. आता मित्रांनो, याच्यामध्ये जर तुम्हाला ग्रामसेवकाची जर काही तक्रार असेल, ग्रामसेवकाची तक्रार म्हणजे कोणती असेल, त्याच्यामध्ये जर एखादा दाखला तो अधिकारी देत नसेल, त्याच्यानंतर एखाद्या कामासाठी तुम्हाला तो पैसे मागित असेल आणि त्याच्यानंतर गावाचा जो काही निधी असेल तर त्या निधीचा त्यानं जर गैरवापर केला असेल तर याच्यासाठी तुम्ही त्याची तक्रार दाखल करू शकता. आता याची तक्रार नेमकी कशी दाखल करायची, याची तक्रार कोणाकडे दाखल करायची हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. आता जर तुमचा ग्रामसेवक असेल, त्यानं घोटाळा केला असेल, त्याची तक्रार तुम्ही जर सरपंचाकडे करत असाल तर त्याचा काही फायदा नाही. हा तक्रार कोणाकडे करायची, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ही तक्रार करण्यासाठी तुम्हाला तुमच्या पंचायत समितीकडे BDO या अधिकाऱ्याकडे जायचं आहे आणि त्या अधिकाऱ्याकडे जाऊन त्यांची तक्रार करायची आहे. आणि जर काही ठिकाणी जर BDO जर मॅनेज झाला असेल किंवा BDO त्याच्या सोबतीला असेल तर त्यासाठी तुम्हाला CEO मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी जिल्हा परिषद या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्यांची तक्रार दाखल करू शकता. आणि त्याच्यानंतर जर त्यांनी जर तुम्हाला पैसे मागले असतील तर पैशासाठी तुम्हाला अँटी करप्शन ब्युरो यांच्या माध्यमातून कंप्लेंट करू शकता. आणि त्याचा टोल फ्री नंबर आहे 1064. या टोल फ्री नंबरवरती तुम्ही फोन लावून सुद्धा त्यांना पूर्ण माहिती देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे त्यांचे पुरावे असेल तर पुरावे जपून ठेवा, कारण की याच्या माध्यमातून तो जो काय अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, तो निलंबन होऊ शकतो आणि त्याला दंड सुद्धा लागू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाची तक्रार करू शकता. त्याच्यानंतर आता दुसरा म्हणजे सरपंच आला. सरपंच आता त्याच्यामध्ये कोणता जर एखादं काम असेल त्याच्यामध्ये त्याने जर घोटाळा केला असेल तर तुम्ही तक्रार दाखल करू शकता. त्याच्यानंतर बनावट काम दाखवत असेल, आता एखादा समजा गावामध्ये काम केलं तर त्या कामाचं काहीच नाही केलं आणि बनावट काम दाखवून त्या कामाचे जर पैसे उचलले असेल तर याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही त्याची कंप्लेंट दाखल करू शकता. आणि त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामसभा न घेणं. आता ग्रामसभा काय, तर मित्रांनो ग्रामसभा ही अतिशय महत्त्वाची असते आणि वर्षामधून या 4 ग्रामसभा प्रत्येक ग्रामसभेने घेतल्याच पाहिजे. आता ग्रामसभेमध्ये काय तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न मांडण्याचे अधिकार याच्यामध्ये असते. त्याच्यामुळे जर एखादा सरपंच ग्रामसभा घेत नसेल तर याच्यामध्ये सुद्धा त्याला कारवाई होऊ शकते आणि ही कारवाई झाल्याच्या नंतर थेट त्याचं सरपंच पद सुद्धा रद्द होऊ शकतं, अशी सुद्धा माहिती याच्यामध्ये आहे. आता त्याच्यानंतर तुमचा जो काही रोजगार सेवक असेल, रोजगार सेवक म्हणजे काय, तर मनरेगाच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना असतील तर त्यांच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जात असतात. त्याच्यामध्ये जर तो काही बनावट कामं करीत असता किंवा मजुरीची कमी असेल त्याच्यामध्ये, किंवा त्याच्यानंतर तर जॉब कार्डाविषयी तुमच्या काय अडचणी असतील किंवा काही योजनेविषयी काय अडचणी असतील तर या योजनेविषयी अडचणी असतील, या सर्व अडचणीची कंप्लेंट तुम्ही करू शकता. आता याची कंप्लेंट कुठं करायची, तर रोजगार सेवाची कंप्लेंट ही तुम्ही BDO याच्याकडे सुद्धा करू शकता. आणि जर पैसे मागत असेल तर अँटी करप्शन ब्युरो 1064 हा टोल फ्री नंबर आहे, या नंबरवरती फोन देखील जाऊन तुम्ही लाचलुचपत अधिकारी यांच्याकडे संपर्क करून याची तक्रार करू शकता. आणि ही तक्रार केल्याच्या नंतर थेट त्या अधिकाऱ्यावर कारवाई होते, त्याचं जे काही पद आहे ते पद सुद्धा जाऊ शकतं. तर मित्रांनो आता याच्यामध्ये आपण पाहिलं की सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा रोजगार सेवक असेल आणि इतर कर्मचारी असतील यांची तक्रार नेमकी कोणाकडे दाखल करायची ही माहिती आपण पाहिली. तर मित्रांनो आता जर तुम्हाला काही अडचणी असेल तुमच्या, तुम्हाला जर एखादा सरपंच पैसे मागत असेल किंवा काही त्यांना घोटाळा केले असेल किंवा रोजगार सेवक असेल किंवा ग्रामसेवक असेल यांच्या माध्यमातून तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर या अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कारण की जशा तुमच्या अडचणी असेल तर त्या सर्व अडचणींचा जे काही पर्याय असेल उत्तर आहे तर हे मी तुम्हाला त्या कमेंटच्या माध्यमातून देणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला एखाद्या सरपंचाविरुद्ध काही चुकीचं काम केलं असेल, त्यांना घोटाळा केला असेल तर तो अर्ज कसा करायचा त्याची सुद्धा सविस्तर माहिती मी तुम्हाला देत राहील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.